B S E Investors Protection Fund प्रस्तुत बंदा रुपया. प्रस्तुतकर्ता B S E Investors Protection Fund.
नमस्कार, बंदा रुपया आपला पैसा आपली गुंतवणूक कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. B S E Investment Exchange Temple of Wealth Creation म्हणजे जिकडे तुमच्या आमच्यासारख्या छोट्या मोठ्या गुंतवणूकदारांची संपत्ती जमा होते. अर्थात हे झालं शब्दशः भाषांतर. संपत्ती जमा होते म्हणजे आर्थिक स्थैर्य लाभतं, सुबत्ता लाभते आणि आपली काही आर्थिक उद्दिष्ट असतील, जर गुंतवणूक काळजीपूर्वक केली तर त्याची निश्चित फळं आपल्याला मिळतात. हा अनेक वर्षांचा इतिहास आपण पाहिलेला आहे. म्हणजे गेल्या आठवड्यात आपण कार्यक्रमातून एक घटना मी सांगितली होती की मुंबईत एका मोठ्या गुंतवणूकदार सल्लागारांनी जवळजवळ तीनशे ते चारशे कोटींना फसवल्याची घटना घडली होती. अर्थात त्याला अटकही करण्यात आली, आपण आपल्या चॅनलवरनं पण म्हटलं होतं. आणि हे जे ज्यांना फसवण्यात आलं होतं त्यांना अशीच खोटी खोटी प्रॉमिसेस त्यांनी दिलेली होती की चाळीस टक्के रिटर्न, तीस टक्के रिटर्न आणि मुळातच रिस्क फ्री रिटर्न देऊ असं त्यांनी इंटरमिडिएट बॉन्ड त्यांच्याकडनं साईन करून घेतला होता. कुठेही रिस्क फ्री रिटर्न असं नसतं, तुम्हाला अभ्यास करायलाच लागतो आणि त्यासाठी आपलेही मान्यवर जे असतात आपल्या कार्यक्रमातनं सहभागी होतात, ते वेळोवेळी आपल्याला मार्गदर्शन करत असतात की कुठल्या या प्रॅक्टिसेसमध्ये आपण पडायचं नाही. अर्थात ह्या गोष्टीला आता आठ दिवस होऊन गेलेले आहेत, मात्र काळजी मात्र सगळ्यांनी घ्यायला पाहिजे. गुंतवणुकीला सतत प्रोत्साहन, मात्र फसवणुकीला आळा, हेही आपलं ब्रीदवाक्य आहे. मंडळी, काल एफ वाय ट्वेंटी फायला सुरुवात झाली. आर्थिक वर्ष सगळ्यांना भरभराटीचं जावं ही शुभेच्छा आम्ही कालही आपल्याला दिली होती. मग आजची ही जी वेळ आहे ती खास पाहुण्यांसाठी, आपले खास पाहुणे आज आपल्यासोबत आहेत Mahesh Patilji, C I O, Aditya Birla Sun Life A M C. Maheshji, खूप खूप स्वागत आहे आपलं बंदा रुपयामध्ये.
या.
आपण नेहमी आमच्याबरोबर सहभागी होता, निदान एक दोन महिन्यातनं एकदा तरी, आणि आपण ज्याला म्हणतो इंटरव्ह्यू ऑफ the month तुमच्याबरोबर आमचा होतो. सर, काल एफ वाय ट्वेंटी फायला सुरुवात झाली, नवीन आर्थिक वर्षाची सुरुवात झाली. खरं तर डोक्यात लोकांच्या तेच होतं की एफ वाय ट्वेंटी फोरलाच एवढे रिटर्न्स आम्हाला मिळाले, एफ वाय ट्वेंटी फाय कसं असेल? आणि योगायोगाने पहिल्याच दिवशी काल मार्केट्स, सेन्सेक्स, निफ्टी दोन्ही ऑल टाईम हाय होते. सर, ही व्होलॅटिलिटी आहे सर, हीच तेजी कंटिन्यू राहील असं वाटतं का परत व्हॅल्युएशन जास्त झालं असं वाटतं का परत करेक्शन येईल असं वाटतं?
हां, नमस्कार, गुड मॉर्निंग. तुमचं म्हणणं खरं आहे की last year F Y twenty फोरमध्ये मार्केटचे रिटर्न जे अपेक्षेपेक्षा जास्त जास्ती होते, राईट? लास्ट इयर पण बरेच आपल्याला कन्सर्न्स होते मार्केटमध्ये, right?
हो.
I mean, geopolitical risk होते, इंटरेस्ट रेट्स वाढले होते ग्लोबली, पण मार्केटनी चांगले रिटर्न दिले.
हो.
I mean, निफ्टीचे रिटर्न्स ऑलमोस्ट काय twenty three twenty four percent होते आणि मिड कॅप, स्मॉल कॅप जो सेक्टर आहे तिकडे आपल्याला यापेक्षा जास्ती रिटर्न्स मिळाले, पन्नास टक्केच्या वरती.
हो. बरोबर. हो. बरोबर, बरोबर.
तर आणि लास्ट इयर परत अर्निंग्स ग्रोथ पण बऱ्यापैकी चांगली होती.
हो.
कंपनीची अर्निंग्स ग्रोथ आहे ती पण अराउंड एटीन नाईन्टीन पर्सेंटच्या आसपास होती. तर लास्ट दोन तीन वर्षामध्ये आपण बघितले की कंपनीज कॉर्पोरेट अर्निंग्स ग्रोथ बरीच स्ट्रॉंग आहे, कोविड नंतर बघितले.
हो. बरोबर आहे.
तर ह्या वर्षी जे आपण पदार्पण करतो एफ वाय ट्वेंटी फायमध्ये, तर थोडंसं आम्हाला वाटतं की मॉडरेशन आता होईल मार्केटमध्ये.
बरोबर.
एकतर आपली जी अर्निंग्स ग्रोथ आहे जी ऑलमोस्ट एटीन नाईन्टीन पर्सेंटच्या आसपास होती, ती कमी होऊन अराउंड बारा तेरा पर्सेंटच्या च्या आसपास राहील.
हो. बरोबर.
आणि आपल्याला दिसते की ला ओव्हरऑल इन्फ्लेशन जे इकॉनॉमीमध्ये आहे ते कमी आल्यामुळे टॉपलाईन ग्रोथ जी कंपनीची आहे, सेल्स ग्रोथ आहे, त्याच्यामध्ये थोडी एक स्लो डाऊन आहे.
हो.
आणि मार्केटचं व्हॅल्युएशन बघाल तर तुम्ही लार्ज कॅपचं बघा, लार्ज कॅप म्हणजे जे टॉप हंड्रेड कंपनीज आपण बघतो, तर त्याच्यामध्ये लास्ट तीन वर्षामध्ये किंवा nineteen two thousand nineteen two thousand twenty four, right, last almost पाच वर्षामध्ये बघाल तर जे रिटर्न्स आले आहेत ते जवळजवळ कम अर्निंग्स ग्रोथ जी आहे, ओके, त्याच्या आसपास आहे.
बरोबर. हो.
त्यामुळे लार्ज कॅपमध्ये एवढं जादा जास्ती ओव्हर व्हॅल्युएशन दिसत नाही आहे.
बरोबर आहे.
कंपनीज तिकडे फेअरली प्राइस्ड आहे.
बरोबर.
मिड कॅप अँड स्मॉल कॅपमध्ये जर बघितलं तर लास्ट तीन वर्षामध्ये जे रिटर्न्स आले आहेत आणि चांगले रिटर्न्स आले आहेत, खूप रिटर्न्स आले आहेत, मोठे रिटर्न्स आले आहेत, त्याच्यामध्ये जर बघाल तर तुम्ही फिफ्टी पर्सेंट जे रिटर्न आले आहेत ते अर्निंग्स ग्रोथमुळे आले आहेत आणि बॅलन्स फिफ्टी पर्सेंट जे आले ते व्हॅल्युएशन वाढल्यामुळे, म्हणजे पी मल्टिपल्स वाढल्यामुळे वाढले आहेत.
हं. हो. खूप रिटर्न आले. बरोबर आहे. हो. बरोबर आहे. बरोबर. बरोबर आहे.
तर क्लिअरली त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला एक कॉशन वाटतंय की मिड कॅप स्मॉल कॅपमध्ये जो एक बराच पैसा याच्यामध्ये आला फंडमध्ये लास्ट वर्षामध्ये, त्याच्या कारण स्टॉक बरेच वरती गेले आहेत, तर तिकडे थोडंसं मॉडरेशन येऊ शकेल.
हां. बरोबर आहे, बरोबर आहे.
पण ओव्हरऑल ह्या वर्षीचं मार्केट आम्हाला वाटतं की ठीक राहील, रिटर्न्स मॉडरेट राहतील.
मॉडरेट राहतील.
I mean, इकडनं आपल्याला अपेक्षा केली पाहिजे जेवढी अर्निंग्स ग्रोथ येईल तेवढेच रिटर्न आपण अपेक्षा करू.
हो.
या इकडनं परत फर्दर मार्केटची री रेटिंग, पी मल्टिपलची अपेक्षा करणं चुकीचं राहील.
हो. बरोबर आहे.
आणि आता आपण बघितले की इंटरेस्ट रेट्स पण वाढलेले आहेत.
हं.
बँक डिपॉझिटमधले रेट सेवन हाफ पर्सेंट आहे, बॉन्ड फंड्स आहेत जे म्युच्युअल फंड आहे तिथे पण आपल्याला साडेसात आठ टक्के रिटर्न आपल्याला मिळण्याची अपेक्षा आहे.
बरोबर, बरोबर. हो, बरोबर आहे.
आणि पुढे जाऊन यावर्षी आपल्याला एक मार्केटची अपेक्षा आहे की इंटरेस्ट रेट्स कट येऊ शकेल.
हो.
त्याच्यामुळे जे बॉन्ड फंड्स आहेत तिकडे पण आपण थोडेसे कॅपिटल गेन्स जे म्हणतो आपण, राईट, ओके, ते आपल्याला मिळू शकतील.
बरोबर आहे. हो.
तर डेटमध्ये पण रिटर्न्स थोडे चांगले आपल्याला मिळू शकतील.
बरोबर, बरोबर.
त्यामुळे यावर्षी आपण एक इन्व्हेस्ट करताना एक बॅलन्स्ड अप्रोच ठेवला पाहिजे की इक्विटीमध्ये तर लाँग टर्मसाठी करायलाच पाहिजे, because wealth क्रिएशन जिकडे होईल इकडे.
ठेवला पाहिजे. हो, हो, हो.
पण त्या सोबत आपल्याला डेटमध्ये पण थोडंफार ॲलोकेशन शॉर्ट टर्मसाठी करायला काही हरकत नाही.
करायला पाहिजे.
आणि लास्ट इयर आपलं इवन रिसेंटली गोल्डमध्ये पण खूप चांगले रिटर्न्स आलेत. I mean गोल्ड पण आता नवीन पीकमध्ये आहे.
चांगले रिटर्न्स आले, बरोबर आहे.
I mean
हो, खरंच आहे. म्हणजे असं परत दिवसांनी वर्षांनी बघायला मिळालं, सगळ्या गोष्टी पीकवर आहेत आपण पाहिलं. सर, जसं तुम्ही म्हणालात तसं दोन तीन गोष्टींचा आपण कधी उल्लेख आता करत नाही.
बरोबर आहे.
जिओ पॉलिटिकल टेन्शन तुम्ही म्हणालात की रशिया युक्रेन अजूनही चालू आहे, हमास इस्रायल चालू आहे, पण त्याबद्दल आपण बोलत की कुठेतरी मार्केट इतकं मॅच्युअर होतं की त्यांनी या गोष्टी थोडं थोडं डिस्काउंट करायला सुरुवात केली. किंवा आपण पूर्वी रुपी डॉलरबद्दल आम्ही आमच्या मान्यवरांना सतत विचारायचो, तेही आता होत नाही. क्रूड ऑइल आता एटी फाय डॉलरला पोहोचलं आहे, तरीसुद्धा अशी खूप त्याची चर्चा हे नाही आहे.
बरोबर आहे.
मुळात सर, एकोणीस एप्रिलपासून आता आपलं इलेक्शनचं हे सुरू होईल ते एक जूनपर्यंत आणि चार जूनला रिझल्ट, जवळजवळ दीड महिन्याचा हा कालावधी आहे. त्यामध्ये मार्केटमध्ये खूप स्थित्यंतर तुम्हाला असे आढळत आहेत असं वाटतं की खूप व्होलटाईल राहील, कारण गेल्या अनेक आपला तीन दशकांचा आपला अनुभव आहे, तुम्ही असे अनेक इलेक्शन सायकल तुम्ही बघितली असेल, काय वाटतं सर?
सो मार्केट इलेक्शनबद्दल खूपच चर्चा झाली आहे. I mean मार्केटमध्ये प्रत्येकजण विचारतो की इलेक्शनच्या वेळी काय होईल, की मार्केट रिझल्ट्स नंतर काय होईल, मार्केटवरती व्होलॅटिलिटी येईल का? I think market to a large extent I think इलेक्शनचे जे आउटकम आहे, राईट, ते बऱ्यापैकी गृहीत आता धरत आहे की जे कंटिन्युटी असेल, ओके, ॲटलिस्ट आता जे प्री आपला रिझल्ट्स पोल जे आले आहेत त्यामुळे मला वाटत नाही की जास्ती व्होलॅटिलिटी येईल अंटील इलेक्शन्स.
हो, कंटिन्युटी असेल. हो, बरोबर.
इलेक्शन्स नंतर ओके, डिपेंडिंग ऑन एक्सपेक्टेशन्स काय रिझल्ट आहे तिकडे थोडी व्होलॅटिलिटी येऊ शकेल मार्केटमध्ये.
हं. बरोबर आहे, बरोबर आहे.
पण I think assuming stability मार्केटमध्ये आहे तर मार्केट बघेल इकडनं की ह्या नवीन गव्हर्नमेंटचा आता नेक्स्ट हंड्रेड डेजचा काय प्रोग्राम आहे, because तेव्हा त्याच्या सगळे पॉलिसीज येतील for next five years, right?
हो, बरोबर आहे. बरोबर, बरोबर आहे.
आणि ते कसं इकॉनॉमीला जे आपलं आहे एक वेगळी एक चालना देऊ शकेल, दिशा मिळेल इकडनं, त्याच्यावरती मार्केटचं फोकस राहील.
दिशा मिळेल, चालना मिळेल, बरोबर आहे.
माझ्यामध्ये जास्ती व्होलॅटिलिटी मला दिसत नाही आहे, because काही एक चेंज पण दिसत नाही की मार्केटमध्ये पॉलिटिकली काय चेंज होईल असं ॲटलीस्ट अपेक्षा नाही आहे.
बरोबर.
आणि जरी काय करेक्शन आली समजा because of election अनसर्टन्टीमुळे, तर हे जे मार्केट आहे हे आपल्याला मार्केट चेस करायचं नाही आहे, राईट?
हो.
Because मार्केट वरती आहे, पण करेक्शन जेव्हा येईल मार्केटमध्ये, आपण म्हणतो ना बाय ऑन डिप्स म्हणतो, तसं मार्केट आहे की लाँग टर्म आउटलुक चांगलं आहे, शॉर्ट टर्ममध्ये थोडंसं कॉशन आहे because market rally झालेलं आहे, स्लाईट अर्निंग्स ग्रोथमध्ये वीकनेस म्हणजे स्लो डाऊन आहे, but nothing to worry about.
हो, खरंच आहे. हो. हो, हो. बरोबर आहे.
त्यामुळे एनी करेक्शन जे मार्केटमध्ये येईल किंवा व्होलॅटिलिटीमुळे जे करेक्शन येईल तर तिकडे एक बाईंग ऑपॉर्च्युनिटी असं धरून आपण चाललं पाहिजे,
हो. बरोबर आहे. निश्चित बाय ऑन डिप्स आपण म्हणा स्ट्रॅटेजी खूप वर्कआउट होईल असं वाटतंय.
राईट?
मंडळी, एक छोटीशी विश्रांती. आपण पाहतात बंदा रुपया आपला पैसा आपली गुंतवणूक.
B S E Investors Protection Fund प्रस्तुत बंदा रुपया.
गीत रांगोळी दर गुरुवार सायंकाळी पाच वाजून तीस मिनिटांनी, शनिवार सकाळी अकरा वाजून तीस मिनिटांनी आणि रविवार सायंकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी.
जाणून घेऊया आपल्या जवळपास घडणाऱ्या घटनांचं विश्लेषण, त्यामागील असणारी वास्तविकता, तसंच विविध विषयांवरील तज्ज्ञ मंडळींची मतं, फक्त आपल्या हॅलो Sahyadri या कार्यक्रमात. प्रत्येक सोमवार आणि शुक्रवार दुपारी बारा वाजता आणि पुनःप्रसारण रात्री अकरा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजता, फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा। अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा।
रुचिरा पाहायला विसरू नका दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीवर.
B S E investors protection fund प्रस्तुत बंदा रुपया.
स्वागत आहे आपलं बंदा रुपयामध्ये. आज आपल्यासोबत आहेत महेश पाटीलजी, C I O, Aditya Birla Sun Life A M C. Mahesh, आपण जे मॅक्रो इकॉनॉमिक स्टेबिलिटीबद्दल जे बोलत होतो की बऱ्याच आंतरराष्ट्रीय वित्तीय संस्थांनी पण आपली म्हणजे भारताची पाठ थोपटलेली आहे की जी मॅक्रो इकॉनॉमिक स्टेबिलिटी आपल्याला जे गेल्या पाच सहा वर्षात आपण बघितली, म्हणजे मार्च दोन हजार वीसमध्ये कोणाला कल्पनाही नव्हती की मार्केट्स एवढी वरती जातील, पण कोविडशी आपण लढा देत होतो, त्यानंतर सगळ्यावर मात करत करत हे आलो. तर मॅक्रो इकॉनॉमिक स्टेबिलिटीबद्दल आपण काय सांगाल की किंवा रुपी स्टेबिलिटी असेल, ह्या सगळ्या गोष्टी मार्केटवर परिणाम करतात. आपण आपलं इलेक्शन म्हणा, पण देशात म्हणजे जगभरात चाळीस देशांमध्ये इलेक्शन ह्या ह्याच्यात आहे. काय सांगायला पूर्ण सिनारिओबद्दल आणि पूर्ण बजेट जे आपल्या देशाचं आता नवीन जे सरकार येईल ते ते जुलैमध्ये असणार आहे, कसं बघता सर आपण याच्याकडे?
हम्म, हम्म. ते एक एक बरेच म्हणजे एक डेव्हलपमेंट झालं आहे. बेसिकली इंडिया एक इमर्जिंग मार्केट आहे, राईट?
हो
नॉर्मली इमर्जिंग मार्केटमध्ये आपण बघतो की काय ना काहीतरी व्होलॅटिलिटी येते, मॅक्रो स्टेबिलिटी.
हो
इथं करन्सीमध्ये व्होलॅटिलिटी आपण बघितलं की लास्ट इयर, लास्ट दोन वर्षामध्ये बऱ्याच करन्सीजमध्ये ह्यूज अमाऊंट ऑफ व्होलॅटिलिटी आली.
हो हो
इवन येन येन बघा किंवा डेव्हलप मार्केट्समध्ये किंवा पाऊंडमध्ये बघा.
हो
त्या तुलनेत तुम्ही बघाल रुपी डॉलरचं जे रेंज आहे, जी व्होलेटिलिटी आपण म्हणतो, लास्ट इयरमध्ये हाय अँड लो जे प्राईस होतं ते सर्वात कमी होती, I mean compared to बाकी developed as well as emerging markets.
हो. हो. बरोबर.
आणि ते एक दाखवते की कंट्रीचं एक एक एव्होल्युशन जे झालं आहे, राईट?
हो.
I think आणि त्याचं कारण म्हणजे इंडियामध्ये आपण बघाल ओव्हरऑल आपले कॅपिटल फ्लोज चांगले आहेत, right?
हो.
Current account deficit, okay, जे पूर्वी एक बरंच प्रॉब्लेम, ऑइल वरती जायचं तेव्हा आपल्याला नेहमी कन्सर्न यायचं, ते पण बऱ्यापैकी कमी आहे, कारण की आपल्या जे इन्फ्लोज आहे, सर्व्हिसेस एक्सपोर्ट्स आहेत इंडियाचे, ते खूप वाढले आहेत.
बरोबर आहे. बरोबर, बरोबर. हो. बरोबर.
Not only I T services but other services. बरेच कंपनी जे I T व्यतिरिक्त ते इंडियामधनं बी आउट आउटसोर्सिंग करतात आहेत.
बरोबर आहे.
आपण बरेच ग्लोबल कम्पिटन्स सेंटर्स इंडियामध्ये आले आहेत.
हो.
त्यामुळे ओव्हरऑल एक फॉरेन साईडमध्ये पण इन्फ्लोज म्हणजे जे आहेत तिकडे स्टेबिलिटी, आपली जी फॉरेक्स रिझर्व्ज आहेत ते पण आता ऑल टाईम हाय लेवल्सला आहेत, around six hundred and fifty billion डॉलरच्या वरती आल्या आहेत.
हो. बरोबर, बरोबर.
आणि त्याच्या त्या त्या दृष्टिकोनातून बघाल तर ओव्हरऑल इंडियाचं जे परसेप्शन आहे, राईट, ग्लोबल मार्केटमध्ये, ते आता बऱ्यापैकी पॉझिटिव्ह झालं आहे.
हो. बरोबर आहे. बरोबर.
आणि बजेटमध्ये पण बघाल तुम्ही, ह्या वर्षी फायनान्स मिनिस्टरनी काय केलं की फिस्कल कन्सॉलिडेशन केलं आहे.
हो.
म्हणजे फिस्कल डेफिसिटचे टार्गेट जे आहे गव्हर्नमेंट, ते ॲक्च्युली त्यांनी मीट करायचं ठरवलं आहे की around four point five percent fiscal deficit आपण घेऊन यायचं तिकडे.
हो, हो. बरोबर आहे. बरोबर.
त्यामुळे ग्लोबल रेटिंग एजन्सीज आहेत ते पण इंडियाला पुढे मागे रेटिंग अपग्रेड देऊ शकतात.
हो.
आणि त्या दृष्टिकोनातनं जे फॉरेन इन्व्हेस्टर्स आहेत ते इंडियामध्ये बऱ्याच पॉझिटिव्ह येऊन बघू शकतात, Because काय त्यांना बघायला लागतं की इंडियामध्ये कुठल्याही कंट्री इन्व्हेस्ट केलं की त्याची करन्सी कशी होते, because त्यांचे रिटर्न्स डॉलरमध्ये आहेत, बरोबर आहे?
बरोबर. हो. बरोबर, बरोबर.
आणि जर रुपी स्टेबल असेल, इकॉनॉमिक ग्रोथ पण चांगली असेल, स्टेबल असेल, तर मग जो एफ डी आय आणि एफ I I flows आहे तो बऱ्यापैकी कंटिन्यू राहील.
बरोबर आहे. आणि ह्याच्यात सर कालचीच एक figure F P I foreign portfolio investors आहे आतापर्यंत दोन लाख कोटी त्यांचे ऑलरेडी या ह्याच्यात आलेले आहेत इंडियन मार्केट्समध्ये. आणि आपण म्हणतात बरं की डोमेस्टिक असो कॅपिटल किंवा फॉरेन कॅपिटल, त्याचा फ्लो इंडियामध्ये आपण चांगला राहिलेला बघितला आहे. आपण मी सर कॅपिटल गुड सेक्टर मागच्याही कार्यक्रमात आपण म्हटलं होतं कॅपिटल गुड सेक्टरबद्दल खूप बोललं जातं की आता कपॅसिटी एक्सपान्शन जर वाढत गेलं आणि आपण जो विकसित भारत म्हणतोय की जो सरकारचं हे आहे की दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत जसजसं कॅपिटल गुड्समध्ये इन्व्हेस्टमेंट होईल त्यांना पैसे देणारी मंडळी कोण आहेत, बँका आहेत, फिनान्शियल इन्स्टिट्यूशन आहे, ह्या पूर्ण सेक्टरबद्दल सर आपल्याला काय वाटतं, काय स्कोप आहे गुंतवणुकीसाठी?
सो कॅपिटल गुड सेक्टर बघाल तर इन्व्हेस्टमेंट्स बघाल तुम्ही, right, as a percent of G D P, invest G D पीचे तीन कंपोनंट आहेत, इन्व्हेस्टमेंट्स आहे आणि कन्झम्पशन आहे, बरोबर आहे?
हो.
तर after a long time, almost दहा वर्षांत आपण बघतोय की investment to G D P जो रेशो आहे तो आता इम्प्रूव्ह होतो आहे.
हो. बरोबर.
इनफॅक्ट आता इन्व्हेस्टमेंटचा जो रेट आहे, ग्रोथ आहे, ते प्री कोविडची जी ग्रोथ ट्रे ट्रॅजेक्टरी होती त्याच्या आपल्या वरती चाललं आहे.
हं. हो.
तर क्लिअरली तिकडे आपल्याला थोडी इम्प्रूव्हमेंट दिसते.
बरोबर आहे.
एक तर गव्हर्नमेंटचं इन्व्हेस्टमेंट इन इन्फ्रास्ट्रक्चर आणि हळूहळू प्रायव्हेट सेक्टरमध्ये पण आता इन्व्हेस्टमेंट्स पिकअप व्हायला लागले आहेत.
हो. हो. बरोबर, बरोबर.
माझ्या मते इलेक्शननंतर त्याला जास्ती गती येईल, चालना, because तेव्हा बरेच प्रायव्हेट जे आहे प्रमोटर्स आहे ते बघतात की इलेक्शनचं आउटकम काय येईल वगैरे, त्याच्यानंतर इन्व्हेस्टमेंट कराल.
चालना मिळेल. हां. हो.
आणि त्या दृष्टिकोनातून specially in other sectors like power sector बघायला, एक अगेन लार्ज सेक्टर आहे, तिकडे पण आपल्याला आउटलुक इम्प्रूव्ह होत आहे.
हो. बरोबर आहे.
परत एक वेगाने आपलं इन्व्हेस्टमेंट परत करतोय आपण, even in the thermal side also बरेच आता इन्व्हेस्टमेंट्स गेले होते की रिन्युएबलमध्ये, पण आपली जे ज्या दृष्टिकोनातून आपली डिमांड वाढते आहे ते आपली capacity is not keeping pace.
हो. बरोबर. हो, परत पण traditional सोर्सेसकडे आपण जातोय. बरोबर.
आणि आणि ग्लोबल डिमांड पण चांगला आहे, because पॉवर सेक्टर बघाल, कारण बऱ्याच लोकांनी इवन you एसमध्ये युरोपमध्ये इन्व्हेस्टमेंट केलं नाही, त्यामुळे एक्सपोर्टसाठी पण कॅपिटल गुड कंपनीज आहे जे इंडस्ट्रियल, त्यांना चांगले डिमांड येत आहे.
हो. हो. हो.
तर मला वाटतं की इन्व्हेस्टमेंट सायकल आहे इकडनं आता जी चालू झाली आहे त्याच्यामध्ये अजून काही वर्ष आपल्याला चांगले तिकडे ग्रोथ दिसू शकेल.
बरोबर आहे, बरोबर.
आणि त्या दृष्टिकोनातनं कॅपिटल गुड इंडस्ट्रियल कंपनी त्यांची ऑर्डर बुक तुम्ही बघाल तर बरीच स्ट्रॉंग आहेत.
हं.
मोठ्या मोठ्या कंपनी त्यांची order book even domestic as well as foreign ह्याच्यामधनं पण चांगली आलेली आहे.
बरोबर आहे.
तर तिकडे आउटलुक आपल्याला चांगलं दिसतं आहे की at least for next two three इयर्ससाठी
बरोबर.
स्टॉक प्राइसेस बरेच वाढलेले आहेत, ओके, व्हॅल्युएशन्स वरती गेलेले आहेत, त्याच्यामुळे थोडंसं कॉशन आहे.
हो, हो.
बट आउटलुक क्लिअरली ह्या सेक्टरमध्ये असं वाटतं की बिगिनिंग ऑफ the cycle आहे, तर त्याच्यामुळे जास्ती जरी व्हॅल्युएशन एक्सपेन्स तरी पण तिकडे आउटलुक चांगले असल्यामुळे हे स्टॉक्स लॉंग टर्मच्या दृष्टीने चांगले करू शकतील इकडनं.
बरोबर आहे. बरोबर, बरोबर. बरोबर आहे. आणि हे गेल्या गे- चार वर्षात आपण पाहिलेलं पण आहे की लॉंग टर्म ज्यांनी व्ह्यू ठेवला होता गेल्या चार वर्षात सुद्धा बऱ्यापैकी रिटर्न्स त्यांना मिळालेले या मार्केट्सनी दिलेले आहेत. म्हणजे एक छोटीशी विश्रांती. आपण पाहतात बंदा रुपया आपला पैसा आपली गुंतवणूक.
B S E investors protection fund प्रस्तुत बंदा रुपया.
नवीन तंत्रज्ञान, नवीन संशोधन, शेतकऱ्यांना होईल नव्या जगाची ओळख. प्रगतीच्या दिशेने एक पाऊल आपल्या माणसांचं, आपल्या मातीतलं. आमची माती आमची माणसं. प्रसारण सोमवार, मंगळवार, बुधवार आणि शुक्रवार सायंकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी आपल्या Sahyadri वाहिनीवर.
तर यांच्याकडे.
तराने पुराने सोमवार ते शुक्रवार सकाळी आठ वाजता, सोमवार ते गुरुवार सायंकाळी पाच वाजता आणि रात्रो दहा वाजून तीस मिनिटांनी.
सखी Sahyadri दर मंगळवार आणि गुरुवार दुपारी बारा वाजता. B S E investors protection fund प्रस्तुत बंदा रुपया.
स्वागत आहे आपलं बंदा रुपयामध्ये. आज आपल्यासोबत आहेत महेश पाटीलजी, C I O, Aditya Birla Sun Life A M C. Sir, market आज नीट बघितलं नाही मी, सुरू झालं थोडं रेडमध्ये वाटतंय, वन एकशे सत्तर अंकांनी सेन्सेक्स खाली आहे, थोडं प्रॉफिट बुकिंग आहे सर कदाचित. काल माननीय पंतप्रधान मोदी साहेब होते मुंबईमध्ये, आर बी आयचं नव्वद वर्ष आर बी आयला पूर्ण झाले, नव्वदावा वर्धापन दिन होता. त्यात त्यांनी दोन दोनदा म्हणजे ग्रॉस एन पी ए कसं कमी झाले, पी एस यू बँक त्याच्यावर भाष्य केलं, बऱ्याच गोष्टींवर भाष्य केलं. तुमच्या मते लार्ज प्रायव्हेट सेक्टर बँक की ज्यांना क्रेडिट ग्रोथ असेल, अर्निंग असेल आणि पी एस यू बँक्स, हे आता जसजसं आपण इकॉनॉमी इव्हॉल्व्ह होत जाईल, अजून क्रेडिट वाढत जाईल, अर्थात काही चॅलेंजेस दोन्हींना आहेत, म्हणजे डिपॉझिट मोबिलायझेशनचे चा चॅलेंजेस दोन्हींना तितकेच आहेत, दोन्हीमध्ये कशी कंपॅरिझन किंवा तुलनात्मक सर कसं बघावं गुंतवणूकदारांनी?
तर बँकिंग सेक्टरमध्ये मागच्या वर्षी बघाल तर प्रॉफिट ग्रोथ खूप स्ट्रॉंग होती. एक तर मार्जिन एक्सपॅन्शन झालं, निम इंटरेस्ट रेट वाढल्यामुळे बँकला त्यांना फायदा होता, because lending rates त्यांचे पटकन वाढतात.
हो
आता आता लिंक टू हे आहे R B I repo rate आहे आणि डिपॉझिट रेट्स आता वाढले आहेत, आता बँक डिपॉझिट रेट्स वाढले, त्यामुळे थोडंसं मार्जिनमध्ये आता ह्या वर्षी थोडं प्रेशर येऊ शकतं.
हो बरोबर, हो येऊ शकतं.
ओव्हरऑल क्रेडिट ग्रोथ बऱ्यापैकी चांगली आहे. I think overall around fourteen fifteen पर्सेंटच्या आसपास आपल्याला दिसू शकेल.
हो
आणि तुम्ही जसे म्हणाल की बँकेचे जे बिगेस्ट इम्पॅक्ट जो येतो प्रॉफिटला तो येतो म्हणजे बेसिकली एन पी एसमुळे, non performing assets, right.
हो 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 हो
So ते आता बऱ्यापैकी खालती आले आहेत.
बरोबर,
As a gross N P S म्हणाल एकदम सर्वात कमी लेवलला आहे, कारण की बॅ ओव्हरऑल सेक्टरची हेल्थ बघाल तुम्ही, कॉर्पोरेट सेक्टर जे आहे, राईट, ती हेल्थ बऱ्यापैकी चांगली आहे.
हो हो बरोबर,
आपल्याला कुठे असं मेजर स्ट्रेस दिसत नाही कुठल्या कंपनीमध्ये किंवा सेक्टरमध्ये, जे चार पाच वर्षापूर्वी होतं, right, like metal sector, infrastructure सेक्टरमुळे.
हो बरोबर,
त्यामुळे कॉर्पोरेट लेंडिंग साईडला काही विशेष स्ट्रेस दिसत नाही आहे. रिटेलमध्ये बऱ्यापैकी स्ट्रॉंग ग्रोथ झाली आहे.
हो
रिटेल लेंडिंग आपण जे करतो, राईट, फॉर रिटेल लोनसाठी, कन्झ्युमर लोनसाठी, हाऊसिंग लोनसाठी, ऑटो लोनसाठी, अनसेक्युअर्ड लोन्स आहे, तिकडे खूप स्ट्रॉंग ग्रोथ झाली आहे लास्ट दोन तीन वर्षामध्ये.
बरोबर,
तर तिकडे थोडंसं जरासं कन्सर्न एक आहे ना. आर बी आयने पण आता रिसेंटली एक वॉर्निंग जरा दिली होती, लाईक एन बी एफ सीजला अनसेक्युअर्ड लोनबद्दल की तुम्ही जरा स्लो डाऊन करा तिकडे.
हो अनसिक्युअर्ड लोन्सबद्दल, बरोबर बरोबर, स्लो डाऊन करा.
तर तिकडे थोडंसं स्ट्रेस वाढू शकतं वगैरे. पण ओव्हरऑल बघाल तर जर इकॉनॉमी ग्रोथ चांगली आहे, जी डी पी ग्रोथ आपली साधारण सेवन पर्सेंट आहे आणि कॉर्पोरेट बॅलन्स शीट जर चांगली आहे तर बँकिंग सेक्टरची पण ग्रोथ चांगली राहील. त्याच्यामध्ये जर पी एस यू बँक्स बघाल आणि प्रायव्हेट सेक्टर बँक्स बघाल तर ला मागच्या वर्षी पी एस यू बँक्सनी बरेच चांगले परफॉर्मन्स केले.
हो.
आणि स्टॉक रिटर्न्स चांगलेच होते, इव्हन अर्निंग्स ग्रोथ पण चांगली होती.
बरोबर.
आणि त्याला एक कारण म्हणजे की पी एस यू बँक्समध्ये आपण बघितलं की जे राईट ऑफ त्यांनी केले होते लोन्स, त्याची जर रिकव्हरी झाली त्यांना, राईट, एन पी एसमध्ये, त्याच्यामुळे प्रॉफिट जास्ती ग्रोथ झाला तिकडे.
हो, बरोबर आहे, बरोबर. जास्त त्याला, बरोबर.
पी एस प्रायव्हेट बँक्स जास्ती स्टेडी होते, पण I think इकडनं ह्याच्या पुढे बघाल तुम्ही तर मला वाटते की प्रायव्हेट बँक्समध्ये I think overall stability जास्ती चांगली राहील.
हो.
पी एस यू बँक्स पण चांगल्या करतायत सध्या आणि कॉर्पोरेट एन पी एसमध्ये आपल्या स्ट्रेस आलं नाही, ते कंटिन्यू do वेल.
बरोबर, बरोबर.
पण पी एस यू बँक्सचं री रेटिंग झाले आता, right?
हो.
P price to book value त्यांची जी पॉईंट झिरो पॉईंट फाईव्ह होती, झिरो पॉईंट सिक्स वन टाईम बुकच्या आसपास आली आहे.
हो, हो. बरोबर.
तर आम्हाला वाटतं की लाँग टर्मच्या दृष्टीने तुम्ही बघाल तर प्रायव्हेट बँक्स जास्ती आपल्याला चांगली स्टेबिलिटी इकडनं देऊ शकतात आणि ते एवढं आउट परफॉर्म केलेलं नाही आहे.
देऊ शकतात. बरोबर आहे.
व्हॅल्युएशन्स पण बऱ्यापैकी रिझनेबल तिकडे आहेत.
बरोबर. Sir, auto stocks all time high आपण पाहिले गेल्या आठवड्यात म्हणा किंवा गेल्या महिन्यामध्ये. मारुतीचं मार्केट कॅपिटलायझेशन जर पाहिलं तर चार लाख कोटीच्या वरती आपण केलेलं आहे. त्याच्यामध्ये सर पुढे ग्रोथ कशी दिसते की आता हळूहळू ई व्ही इव्हॉल्व्ह होतंय की आता जे मागचे जे क्वार्टर अर्निंग्स जे आले त्यामध्ये ई व्हीचा उल्लेख आता आपल्याला कुठेतरी दिसतोय, मग ती इकोसिस्टम इव्हॉल्व्ह होते का? पुढे काय ऑटो सेक्टरबद्दल काय अपेक्षा आहेत? कारण परत आता मान्सून कसा येतो त्याच्यावरही बऱ्याच गोष्टी अवलंबून राहणार आहेत.
सो ऑटो सेक्टरमध्ये लास्ट म्हणजे मागच्या वर्षी पण ह्या सेक्टरनी खूप चांगले रिटर्न्स दिले आपल्याला, स्पेशली टू व्हीलर्स आणि फोर व्हीलर्स बघाल तुम्ही तर.
हो.
आणि त्याच्यामध्ये एक तर मार्जिन इम्प्रूव्हमेंट बघितलं आपण, राईट?
हो.
बऱ्याच कंपनीज because commodity prices कमी आले, मेटलचे प्रायसेस कमी आले, ॲल्युमिनियमचे प्रायसेस कमी आले, राईट?
बरोबर आहे.
त्यामुळे एक मार्जिन इम्प्रूव्हमेंट होतं आणि व्हॉल्यूम ग्रोथ पण कोविडनंतर एक एक रिकव्हरी आपण बघतोय त्या सेक्टरमध्ये.
हो. बरोबर आहे.
आणि एक गोष्टी ह्या सेक्टरमध्ये होते की एक प्रिमियमायझेशन होतं आहे.
हो.
म्हणजे आता तुम्ही बघाल आजकाल कार कोणी घेतात, बरेच लोक एस यू व्हीज घेतात.
बरोबर आहे.
पूर्वी एस यू व्ही पर्सेंटेज असायचं काहीतरी पंधरा वीस टक्के, आता ऑलमोस्ट फॉर्टी फिफ्टी पर्सेंट जे कार विकतात ते एस यू व्ही, त्यांची प्राईस पण जास्ती आहे.
हो. हो. प्राईस जास्त आहे. बरोबर आहे.
आणि बऱ्याच लोकांचे ॲस्पिरेशन, तुम्ही प्रीमियम कारसाठी जाता, त्या काही फीचर्स घेतात, त्यामुळे व्हॅल्यू ग्रोथ जी आहे ती बऱ्यापैकी स्ट्रॉंग आहे.
हो.
आणि I think इकडनं आता ओव्हरऑल थोडीशी ग्रोथ स्लो डाऊन होईल आता. I think volume growth G double डिजिटमध्ये ती सिंगल डिजिटमध्ये येईल, पण सेक्टरमध्ये I think two wheelers आणि फोर व्हीलर्समध्ये आपला बऱ्यापैकी कमर्शियल व्हेकलमध्ये थोडंसं स्लो डाऊन होईल. म्हणजे लास्ट दोन वर्ष बरेच चांगले होते.
बरोबर आहे. हो.
आणि ह्या सेक्टरमध्ये जर बघाल तुम्ही तर जे ई व्हीचं डिस्रप्शन आहे, तर ज्या कंपनीजमध्ये ई व्हीची स्ट्रॅटेजी क्लिअर आहे, राईट, त्यांनी नवीन ई व्ही प्रोडक्ट्स लॉन्च केले टू व्हीलर्समध्ये ज्या कंपनी, आणि त्या companies will able to stand out better, right?
हो. हो. बरोबर आहे.
तर ते आपले मार्केट शेअर आहे ते प्रोटेक्ट करू शकतात. तर तशा कंपनीजवरती आपण फोकस केलं तर आपल्याला लाँग टर्म दृष्टीने चांगलं राहील.
फोकस करायला हरकत नाही. बरोबर. सर, दुसरं म्हणजे डिफेन्स, एरोस्पेस, ग्रीन हायड्रोजन. आता ही नावं आपण आता आता भरपूर ग्रीन हायड्रोजन ऐकायला लागलो. या नवीन आयडियाज आहेत फ्युचर मार्केटसाठी. एक एवढे तुमचा तीन दशकांचा अनुभव आहे या इन्व्हेस्टिंगमध्ये, ह्या सेक्टरकडे सर तुम्ही कसं बघताय? डिफेन्स आपण भरपूर बघितला की गव्हर्नमेंटच डिफेन्समध्ये इंडियन कंपनी प्रोक्युरमेंटसाठी मोठ्या संधी उपलब्ध करून देतोय. गेल्या काही वर्षातलेच आपण स्टॉक्स बघितले, मग पी एस यू असतील किंवा प्रायव्हेट असतील, प्रचंड तेजी बघितली. तर एरोस्पेस, डिफेन्स आणि ग्रीन हायड्रोजन, काय वाटतं सर आपल्याला?
सर, डिफेन्स बघाल तर डिफेन्समध्ये एक बेसिक जे चाललं आहे तिकडे की एक तर गव्हर्नमेंट पूर्वी आपण इम्पोर्ट करायचो, राईट, त्याचा इंडिजिनायझेशनवरती बरंच जोर आहे.
हो. हो.
त्यामुळे डोमेस्टिक सोर्सिंग जे पूर्वी होतं, right, which was to be around almost like sixty percent, ते आता एटी पर्सेंटवरती घेऊन चालले.
हो.
त्यामुळे बऱ्याच डिफेन्स कंपनीजना चांगल्या ऑर्डर झाल्या आहेत.
बरोबर आहे. हो.
आपण बघाल की I mean गव्हर्नमेंटचा पण प्लॅन आहे to revamp the defence system, right?
बरोबर आहे, बरोबर.
तर त्याच्या दृष्टीने पण चांगली ऑर्डर बुक तिकडे आहे. आणि मुख्य म्हणजे इव्हन एक्सपोर्टसाठी पण ज्या ज्या कंपनीजनी इन्व्हेस्ट केलं टेक्नॉलॉजीमध्ये, तर because तुम्ही जे म्हणाल मगाली मगाशी की जिओपॉलिटिकल टेन्शन ग्लोबली सगळीकडे आहे, त्यामुळे डिफेन्सची इक्विपमेंटची रिक्वायरमेंट सगळ्या देशात आणि लोकांनी इन्व्हेस्ट नाही केलेलं आहे ग्लोबली कॅ कॅपॅसिटीमध्ये.
हो. हो. हो, सगळीकडे. हां, बरोबर, बरोबर.
त्यामुळे या सेक्टरला एक चांगली गती आहे.
हो.
स्टॉक्स पण बऱ्यापैकी वाढले आहेत, खूप वाढले आहेत, राईट, लास्ट एक दोन वर्षामध्ये बघाल.
बरोबर, बरोबर. खूप वाढलेत. हो, खरंच आहे.
त्यामुळे त्यामुळे व्हॅल्युएशन्स खूप जास्ती झाले. त्यामुळे थोडे इन्व्हेस्टरनी जरा कॉशन होऊन बघायला, कारण ह्याच्यामध्ये काय लॉंग जेस्टेशन प्रोजेक्ट.
हां.
तुम्ही आता बघाल, तुम्ही जर एक बॅटलशिप जर तयार करत असाल किंवा एक एअरक्राफ्ट, त्यासाठी चार वर्ष किंवा पाच वर्षे लागतात लागतात त्यामुळे ते एक्झिक्युशन कशी ही कंपनी करतात ते आपल्याला बघायला लागेल याच्यामध्ये.
बरोबर आहे. मिनिमम लागतात. बरोबर. बरोबर.
पण सेक्टरचं आउटलुक चांगलेलं आहे. त्याच्यामध्ये जे चांगल्या मोठ्या कंपनीज आहेत आणि आता छोट्या कंपनीजना पण बेनिफिट मिळते की ते जिकडे आउटसोर्स करतात अँसिलरीज, त्यांना पण बेनिफिट तिकडे मिळू शकतो.
हो. बस.
बाकी एरोस्पेसमध्ये वगैरे लिमिटेड कंपनीज आहेत.
हो.
ओके, एक मोठ्या कंपनीज फक्त हिंदुस्तान एरोनॉटिक्स वगैरे जे आहेत, जे पी एस यूजमध्ये वगैरे आहेत.
हो, बरोबर, बरोबर. पी एस यूज आहेत.
आणि ग्रीन एनर्जीमध्ये I think still early days. बऱ्याच कंपनी जे आहेत जे बेनिफिट ते प्रायव्हेट सेक्टरमध्ये आहेत, पब्लिक सेक्टरमध्ये अजून जास्ती तिकडे आपल्याला नाही आहे, राईट?
हो.
पण ग्रीन हायड्रोजन ह्या सेक्टरमध्ये स्पेशली रिन्युएबल्समध्ये बघाल तुम्ही, सोलरमध्ये सोलरमध्ये आपल्याला आणखी विंड एनर्जीमध्ये तिकडे आपल्याला बऱ्यापैकी इन्व्हेस्टमेंट्स दिसत आहेत तिकडे आणि नवीन कंपनीज तिकडे आता येतील मार्केटमध्ये, लिस्टेड पण येतील आता, that will be on the solar ecosystem, जे पॅनल्स बनवतील किंवा सोलर मॉड्यूल्स बनवतील.
हो, बरोबर. बरोबर, दिसतायत. हो. बरोबर, बरोबर आहे. बरोबर, बरोबर.
तर आणि तिकडे पण domestic as well as export मार्केटमध्ये चांगली ऑपॉर्च्युनिटी आपल्याला आहे.
बरोबर. ह्या सगळे सेक्टर सर कव्हर केले. एक जाता अगदी पासिंग कमेंट्स आहे, ट्रॅव्हल टुरिझम.
हो,
आपण भारताने जवळजवळ पंधराशे एअरक्राफ्टची ऑर्डर प्लेस केली आहे, म्हणजे त्यात विस्तारा असेल, एअर इंडिया, सगळ्यांनी मिळून पुढच्या दोन हजार तीसपर्यंत त्यांचं हे आहे. दीड हजार एअरक्राफ्टची ऑर्डर एका देशाने प्लेस करणं हे कुठेतरी आपल्या ट्रॅव्हल टुरिझम, डोमेस्टिक टुरिझमच्या म्हणजे किती त्याचा विकास होऊ शकतो. इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने सर ह्या सेक्टर कसा आहे, ट्रॅव्हल आणि टुरिझम?
सो ट्रॅव्हल अँड टुरिझम आणि हॉटेल सेक्टर तुम्ही बघाल, हे सेक्टर आहे, हे एक सेक्टर आहे जे जिकडे I mean Covid नंतर पण जी इनिशियल रिकव्हरी आली होती ती अजून सस्टेन करते.
हां, हो. हो, हो. हो, बरोबर.
आणि त्याला कारण म्हणजे की इंडियामध्ये बघाल तुम्ही, एकतर इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट चाललं आहे, नवीन एअरपोर्ट्स येत आहेत, नवीन प्रायव्हेट छोट्या छोट्या सिटीजमध्ये पण ते गव्हर्नमेंटनी प्लॅन केलं.
हो, हो. बरोबर, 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 बरोबर.
त्यामुळे कनेक्टिव्हिटी वाढल्यामुळे लोकांचं जाण्याचं जे होतं, पूर्वी आपल्याला जायला कनेक्टिव्हिटी नव्हती, right?
हो.
Now connectivity is good. त्याच्यामुळे लोक आता ट्रॅव्हल करायला लागलेले आहेत आणि त्याच्यामुळे हा सेक्टरला चांगला.
खरं आहे.
आणि गव्हर्नमेंट आता रिलिजियस टुरिझम आपण बघाल, राईट, That is also kind of picking up now.
हो, स्पिरिच्युअल टुरिझम
आणि हॉटेल सेक्टरमध्ये पण अ, चांगली, तुम्ही आता बाहेर कुठेही तुम्ही बघाल, जा ट्रॅव्हल करा, तुम्हाला हॉटेल आणि एअरक्राफ्टचे रेट्स ऑलवेज वरती आहेत.
बरोबर. हां. बरोबर.
आणि ह्या सेक्टरमध्ये स्पेशली हॉटेल्समध्ये वगैरे पण डिमांड चांगली आहे आणि कपॅसिटी नाही आहे नवीन.
बरोबर आहे.
आणि नवीन कपॅसिटी यायला specially in it takes a long time, कारण नवीन प्रॉपर्टी सिलेक्ट करा, ॲक्विजिशन.
बरोबर आहे. हो, हो.
त्यामुळे ह्या सेक्टरमध्ये नेक्स्ट टू थ्री इयर्समध्ये आउटलुक चांगलं आहे. एव्हिएशन, ट्रॅव्हल, टुरिझम, हॉटेल सेक्टर आपल्याला चांगली तिकडे ग्रोथ दिसू शकते.
बरोबर. हे बघायला हरकत नाही सेक्टर. मिळू शकतंय.
Yes.
Thank you Maheshji, नेहमीच धन्यवाद आपण सहभागी होता त्याबद्दल. पुढेही आपल्याकडनं अशीच आमची प्रार्थना आहे की आपण आमच्या कार्यक्रमात सहभागी व्हावं. म्हणजे पुन्हा भेटूया आता शुक्रवारी आपल्या बंदा रुपयामध्ये नऊ ते साडेनऊ. या आठवड्या या एप्रिलपासून आपण तीन वेळा भेटणार आहोत बंदा रुपयामध्ये, सोमवार, मंगळवार आणि शुक्रवार आपल्या Sahyadri वाहिनीवर. तिथपर्यंत निरोप घेऊया. नमस्कार.
B S E Investors Protection Fund प्रस्तुत बंदा रुपया. प्रस्तुतकर्ता B S E Investors Protection Fund.